अकोले तालुक्यातील करवंद दरा येथे हळदी कार्यक्रमासाठी गेलेल्या 200 ग्रामस्थांना विषबाधा झाली असून त्यापैकी 59 रुग्णांना तातडीनं राजूर, कोहने, समशेरपूर, खिरविरी रुग्णालयात हलवण्यात आलं असून यात 7 छोट्या बालकांचा समावेश आहे. तालुक्याचे माजी आमदार वैभव पिचड यांनी घटनेची माहिती मिळताच तातडीनं घटनास्थळी भेट देऊन अतिगंभीर रुग्णांना तातडीनं नाशिकसह संगमनेर येथे हलवण्यात आलं. याबाबत माहिती अशी की करवंद दरा येथील सोमा दगडू भांगरे यांचा मुलगा सखाराम याचा विवाह पाडोशी येथील रामभाऊ साबळे यांच्या मुलीशी निश्चित झाला होता. मात्र नवरदेवाकडे हळदीचा कार्यक्रम मंगळवारी रात्री असल्यानं 200 ग्रामस्थ नातेवाईक जेवणासाठी आले. मात्र रात्री जेवल्यानंतर सकाळी काही वऱ्हाडी पाडोशीला गेल्यावर काहींना रस्त्यातच त्रास, उलट्या जुलाब होऊ लागल्यामुळे त्यांना तातडीनं राजूर रुग्णालय, कोहने, खिरविरे रुग्णालयात हलवण्यात आलं असून डॉक्टर दिघेंसह डॉक्टर बांगर त्यांच्यावर उपचार करतायत. महिला आणि बालकांची संख्या अधिक असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येणार आहे. या रुग्णांमध्ये कृष्णा भांगरे वयवर्ष 22, सखुबाई कोंडार 40, द्रौपदाबाई कोंडार 35, सुलाबाई कोंडार 45, नीता अशोक कोंडार 23, गणेश मोहदुळे, समीर भांगरे 22, कोमल भांगरे 9, विठाबाई भांगरे 80, वैष्णवी दाभाडे 4, मीराबाई भांगरे 32, सुमनबाई कोंडार 32, तानुबाई भांगरे 65, देवकाबाई भांगरे 30, सीताराम म्हशाल 42, मनीषा भांगरे 30, सविता कडाळी 28, मीराबाई भांगरे 42, अलका भांगरे 43, अशोक सुरकुले 25, सयाजी कवटे 73, समीर भांगरे वयवर्ष 8, सोमा कोंडार 10 असे 26 रुग्ण राजूर रुग्णालयात तर कोहणे ग्रामीण रुग्णालयात 16 तर खिरवेरे येथे 12 रुग्ण दाखल असून 54 रुग्णांना दाखल करण्यात आलं असून 20 रुग्णांचे खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी, सिव्हिल सर्जन यांना माजी आमदार वैभव पिचड यांनी संपर्क करून रुग्णांची माहिती देऊन उपचारासाठी प्रयत्न सुरू केलेत. याबाबत माजी आमदार पिचड म्हणाले की राजूर येथे 100 रुग्ण बेड आवश्यक असून आम्ही त्याबाबत पाठपुरावा केला, मात्र लोकप्रतिनिधी यांच्या अट्टहासापायी हे रुग्णालय इतरत्र हलवण्यात आलंय. त्यामुळे रुग्णांना इतरत्र हलवण्यात आलं असून गंभीर असणाऱ्या रुग्णांना तातडीनं नाशिकसह संगमनेर, लोणी येथे तर काहींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
मी TYBCom.
हां, बरं, कुठं कुठं झाली वीज बाधा?
याला मविशीला.
मविशीला झाली.
हां.
बरं बरं, काय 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 खाल्लं होतं?
मी भात
हां,
आणि बटाट्याची भाजी.
आणि कुठून आली होती भात आणि बटाट्याची भाजी?
हां,
भात आणि बटाट्याची भाजी कुठून आली होती? त्या मुंडेगाववरून?
नाही नाही, इकडे लग्नामध्ये खाल्ली.
मग कोणतं लग्न होतं?
भांगऱ्यांचं होतं.
कुठं होतं लग्न ते?
इकडे याला होतं, आपला पाडोशी, शेरेवाडी.
शिलेवाडी,
शेरेवाडी पाडोशी.
शेरेवाडी पाडोशी.
हां, पण तिकडे नाही, इकडेच प्रॉब्लेम झाला.
बरं बरं, म्हणजे मविशीला.
हां.
बरं बरं बरं.
मोळशीला.
मविशीला.
हो.
आणि काय खाल्लं होतं?
काय नाही, हळद होती ना काल, आमच्या इकडं मांडवाचा कार्यक्रम होता.
हां.
ते जेवली सगळी माणसं. डाळ भात होता, भाजी आणि लापशी होती.
कुठं? बरं बरं बरं. कोणत्या गावाला? मविशीला.
मोळशी गावाला.
कोणतं म्हणजे ठिकाण कोणतं मग प्रॉपर मविशी?
करवंदारा, करवंदारा.
करवंदारामध्ये. मग तिथं खाल्यामुळं हा त्रास झाला? मग कधीपासून त्रास व्हायला सर?
हा, सगळे. सकाळपासून झाला त्रास.
आज सकाळपासून?
हा, सकाळी 5 वाजेपासून.
बरं बरं. किती लोक आहेत इथं?
भरपूर आहेत ना आता इथे. किती आहेत, आम्ही पण आता चाललोय पण सकाळ.
किती मॅडम, किती लोक आहेत? नाही.
भरपूर माणसं आहेत.
भरपूर माणसं. करवंदारा. किती, 20-22 लोक असतील ना?
हळदीला आले.
कोणाची हळद होती? कोणाची होती करवंदारा?
बांगरेंचे बांग.
भांगरे. आणि लग्न कुठं होतं?
पाडोशी.
पाडोशीला.
पाडोशीला. म्हणजे करवंदारावरून तुम्ही पाडोशीला जाणार होते?
नाही अहो, आम्ही हळदीला गेलो.
गेलते.
कुठं? मविशीला?
हा, तिडं करवंदऱ्यामध्ये आता हा, शेजारी शेजारी आहेत ना तिडं.
करवंदारामध्ये. बरं बरं.
मग आता पत्रिका देतात, मग हळदीला गेलो आम्ही.
बरं बरं.
मग हळदीला गेलो हळदी.
यांना एक वेळेस खाल्ल्याने आणि जे आता लग्नाला गेलेले ना, त्यांना जास्त त्रास झाला.
हां. हां हां. म्हणजे आता लग्नाला तिकडे वेगळे लोक आहेत.
हा, तिकडनंच आता आम्ही खिरल्याला ऍडमिट होतो.
मग तुम्ही बरं बरं. मग किल्ल्यावरून इकडं आले. बरं बरं. किती किती असतील लोक साधारणतः?
किती गाड्या भरून गेल्या होत्या ते?
आता तीन जीपा होत्या, दोन पिकअप होती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.